आज मी आलोय कबाब खायला, कारण इथल्या कबाबची टेस्ट आणि स्टाईल दोन्ही युनिक आहे. पूर्ण कोल्हापुरात यासारखे भन्नाट टेस्टी कबाब कुठंच मिळणार नाहीत. हे आहे स्मोकी चिकन शिकारी कबाब. याला स्मोक करायला खास पद्धतीचं भांडं वापरलं जातं. हे आहे चीज गार्लिक कबाब आणि क्रिस्पी फ्राईड चिकन. सुरुवात करूया स्मोकी चिकन शिकारी कबाब पासून. परफेक्टली कुक आणि मुलायम आहेत, म्हणजेच मॅरिनेशन प्रॉपर झालंय. टेक्स्चर सुद्धा जबरदस्त आहे. आणि हे चीज गार्लिक कबाब गार्लिक आणि चीज मुळे खूप फ्लेवरफुल आणि ज्युसी आहेत. आम्ही चार जणांमध्ये तीन स्टार्टर घेतलेले. दोन कच्चे लिंबू स्टार्टर्स मध्येच आउट झाले. इथल्या चिकन थाळी, मटन थाळी सोबतच व्हेज खाणाऱ्यांसाठी व्हेज थाळीचे सुद्धा छान ऑप्शन आहेत. मी मागवली आहे मटन चॉप्स थाळी, ज्याच्यामध्ये मटन चॉप, मटन मसाला किंवा मटन फ्राय, खिमा वाटी, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि चपाती, रोटी किंवा भाकरी अशी भरगच्च थाळी मिळते. मटन चॉप्स रसरशीत आहेत. एका चॉपचं वजन किमान दीडशे ग्राम तरी असेलच. आणि तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा चवीला झणझणीत आणि फ्लेवरफुल आहे. मटन प्रॉपर शिजलेलं आणि टेस्ट ऑथेंटिक कोल्हापुरी आहे. इथं कायम खूप गर्दी असते, कारण इथले कबाब आणि इथल्या थाळीच खूप फेमस आहे. तुम्ही जर ही जागा ओळखली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. बिर्याणी ट्राय करायला म्हणून जरा घेतली आहे. बिर्याणी सुद्धा अप्रतिम आहे. शेवटी एवढं खाल्लेलं जिरवायला मसाला पान म्हणजे सोने पे सुहागा. आतापर्यंत बऱ्याच जणांनी ओळखलं असेल मी आलोय कबाब या रेस्टॉरंटमध्ये. सगळ्यात शेवटी मीच बाहेर पडलो इथून. तुम्हाला तुमच्या घरात बसून जर ही चव चाखायची असेल, या नंबरवर कॉल करून ऑर्डर करू शकता. होम डिलिव्हरी सुद्धा अवेलेबल आहे.